दैनिक जनप्रभात एक्सप्रेस न्यूज या लोकप्रिय व विश्वासार्ह दैनिकास नवीन वर्षाच्या तसेच वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. समाजातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, अडचणी व अपेक्षा निर्भीडपणे मांडत सत्य, पारदर्शक व लोकहिताची पत्रकारिता जपण्याचे मोलाचे कार्य दैनिक जनप्रभात एक्सप्रेस न्यूज सातत्याने करत आहे. ग्रामीण ते शहरी भागातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व विकासात्मक घडामोडी वाचकांपर्यंत वेळेत व अचूकपणे पोहोचवण्याचा तुमचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. नवीन वर्षात पुढील वाटचालीत हे दैनिक अधिक व्यापक स्वरूपात विस्तारावे, वाचकांचा विश्वास अधिक दृढ व्हावा, तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधन व लोकशाही मूल्यांचे संवर्धन घडावे हीच सदिच्छा. संपूर्ण संपादक मंडळ, पत्रकार प्रतिनिधी व कर्मचारी वर्गास उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक वळसे पाटील कन्स्ट्रक्शन, प्रोप्रायटर श्री रवींद्र शेठ जनार्दन वळसे पाटील.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.